वास्तव या सिनेमाचे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार साली प्रचंड गारुड होते. पचास तोला हा डायलॉग अनेक तरुणांना आवडत असेल. मुंबई ठाण्यात अनेकांनी ह्या सिनेमातून प्रेरणा घेत भाईगिरी स्वीकारली होती आणि अंडरवर्ल्डकडे भरपूर तरुण वळले होते.
ये देख, असली असली पचास तोला, पचास तोला, कितना?
आत्ताही काही रिक्षांवर मी असे फोटोज बघतो. तुम्हाला ठाऊकच असेल की रघुचा शेवट कसा होतो, फार तडफडत.
पुलिस मार डालेगी मेरे को, पुलिस मार डालेगी मेरे को. माँ, माँ दरवाजा बंद करना माँ, माँ पुलिस मार डालेगी मेरे को माँ.
तरीही मनुष्य रघुबाईचा विदारक शेवट पाहत नाही आणि सुरुवातीचा आणि भाई बनल्यानंतरचा दरारा पाहतो
कुछ नहीं तो थोड़ी सी घासलेट दे देना माँ, थोड़ी सी घासलेट माँ.
आणि तसेच बनायला बघतो. ज्या क्षेत्रात इतना इतकी असुरक्षितता, इतकी हिंसा आहे, त्या क्षेत्रात माणूस सुखी कसा राहू शकेल बरं? हा एकदम सामान्य विचार आहे. मात्र कौन सीखता है सिर्फ बातों से, सबको एक हादसा जरुरी है.
तेरा बेटा हूँ माँ, दया करना माँ, छुटकारा दिलाना माँ.
या क्षेत्रातील माणसाच्या वाट्याला हादसा सुद्धा येत नाही, थेट मृत्यू किंवा दीर्घकाळ तुरुंगवास.
और खेल खलास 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 खलास.
हा तुरुंगवास काय असतो? ज्यांना भाई बनायचं आहे ना त्यांना मी एक छोटीशी माहिती त्यांच्यावर शेअर करायची आहे, कारण माझे मित्रवर्ग पोलीसवाले आहेत, चांगलेच कॉन्टॅक्ट आहेत आणि त्या कारणाने तिथे काय होतं हे तुम्हाला संक्षिप्तमध्ये अशा व्यक्तींना तुम्ही नक्की पोचवा ही माहिती. कोणी व्यक्ती आहे ना जो तुरुंगात राहिलेला आहे ना एक दोन वर्ष, तो परत कधीच भाई नाही बनणार, सरळ चांगल्या मार्गावर लागणार, तो विचारही नाही करणार, कारण नर्कचं जीवन असतं. जेव्हा तिथे दोनशे अडीचशे कैदींचं साम्राज्य असताना किंवा साठ सत्तरचा काही ग्रुप असतो, त्याच्यामध्ये फक्त तुमच्या माहितीसाठी काही पॉईंट सांगतो. ही एक माहिती सांगतो जी आपण जरूर असे व्यक्ती जे चुकीच्या मार्गावर चालले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांची दिनचर्या कशी असते? सकाळी ते लवकर उठतात, लवकर उठावं लागतं, कारण सहा वाजता जे टॉयलेट्स जे असतात, जे वॉशरूम असतात, फक्त दोनच असतात आणि कैदी असतात सत्तर ऐंशीच्या वर, आणि त्याच्यासाठी काही नियमित वेळ असतो, त्या वेळेमध्येच तुम्हाला यूज करायचं आहे. आता त्यामध्ये काय होणार हालत हे तुम्ही अनुभव करू शकता की त्यावेळेची परिस्थिती काय असणार.
मारधाडपर्यंत ह्या गोष्टीमुळे जातात आणि कोणीही यात दखल घेत नाही, पोलीस अजिबात घेत नाही, फक्त गंमत बघतात. नंतर येतो नाश्त्याचा वेळ. नाश्त्यामध्ये पोहे वगैरे उपमा वगैरे असतो, पण तो कसा असतो, कच्चा असतो, तिखट असतं, कधी मीठ नसतं, कधी मीठ जास्त असतं, असा काहीतरी प्रकार असतो. फक्त पोट भरण्यासाठी दिलेला असतो आणि तो मजबुरन खावाच लागतो. पण ते घेण्यासाठीही लाईन्स असतात, ग्रुपचे लाईन्स असतात, तिकडचे एक्झिस्टिंग जे भाईगिरी असतात त्यांचे ग्रुप्स असतात. त्याच्या झाल्यावर मग त्यांना प्राधान्य असतं आणि नाही प्राधान्य दिलं तर मारधाड परत होते. आणि त्याच्यामध्येही शेवटी खायला मिळालं तर मिळालं, नाही तर तेही नाही, उपाशी पोटी जाऊन परत आपल्या तुरुंगवासात जाऊन वेळ घालवायचा. घाण तुरुंगवास असतो आणि त्यामध्येही मिक्सअप माणसं असतात, झोपायला जागा नसते, खूप कमी जागा असल्या कारणाने जास्त भरलेले असतात, म्हणजे तिथे तो कैदी झोपूही शकत नाही व्यवस्थितपणे. असंच दुपारच्या वेळेसचं जेवणही अकरा बाराच्या दरम्यान असतं, तिथेही असंच होतं, त्यामध्येही अशी हालत होते. जेवणाच्या वेळेसही तेच, काही स्वादिष्ट जेवण नसतं, कच्चं असतं, तिखट असतं किंवा तू काहीच नसतं, चव नसते त्यामध्ये, कच्चं असतं, असं जेवण त्यांना द्यावे लागतं, असं जेवण जेवावे लागते. आणि परत संध्याकाळी चहाची वाट बघता बघता आणि अशी दिनचर्या घालवता घालवता दुःखामध्ये रडत असतो. मृत्यूला पण मृत्यूही भेटत नाही, अशी जीवाची हाल असताना मनात एकच विचार येतो की कधी मी बाहेर निघतो आणि परत मी अशी चूक कधीच करणार नाही. त्या दरम्यान पण त्या दरम्यानही कधी कुठल्या ग्रुपमध्ये हाणामारी झाली तर सगळ्यांना फायबर फायबर बांबूने पोलीसवाले फटके देतात सुजेपर्यंत, विनाकारण मार खावा लागतो. एवढी बेकार हालत होते, जीव जाता जाता निघत नाही अशातला तो भाग असतो. म्हणून माझ्या तरुण पिढींना, बाळांना, सर्व तरुण पिढीला, सर्व भाऊंना, सर्व भाऊ बांधवांना कृपया करून अशा मार्गावर नका जाऊ अशी विनंती करतो.
तेरे पापा को ये कहने का हक था कि उस पर जुल्म हुए इसलिए उसने बुरा रास्ता अपनाया, मगर इस तरह के जुल्म तो हजारों लोगों पर होते हैं, पर वो सब लोग बुराई का रास्ता तो नहीं अपनाते। वास्तव में किसी भी इंसान को यह हक नहीं है कि वो दूसरे इंसान की जान ले ले।
जे तुमचे सोबतचे मित्रवर्ग असे चुकीचे असतील तर आत्ताच साथ सोडा आणि चांगला मार्ग स्वीकारा. कठीण असतं मनावर राज करणं, पण मनावर राज करण्यासाठी भरपूर काही आपल्याकडे सुविधा आहेत जेणेकरून आपण आपल्या मनाचा स्वभाव बदलू शकतो. जसं आपण एक उदाहरण तुम्हाला सांगावंसं वाटेल, उदाहरण एक आहे जसं विपश्यना विद्या.
For an answer. And I got an answer.
What am I doing in Indian jail? Time is what I'm doing in Indian jail. No, actually, I'm doing Vipassana now.
West and the prisons in the East, man in the West, man in the East, no difference. Same people all over the world.
भरपूर सेंटर्स आहे विपश्यना विद्या, दहा दिवसाचे कोर्सेस असतात आणि फ्री ऑफ कॉस्ट असतात. फाईव्ह स्टार सारखं त्यामध्ये सवलती असतात. मौल्यवान असतो तो प्रत्येकाच्या जीवनातले दहा दिवस.
सर इस देश में इतने विपासना सेंटर है सर, विपासना इतने सारे विपासना सेंटर हैं। अगर आप किसी गुरु के पास नहीं जाना चाहते सर, ये विपासना सेंटर कोई चार्ज नहीं लगता सर। आप बस गूगल में डालिए विपासना, आपका कोई भी धर्म हो सर, आपकी कोई भी जाति हो, आप यहां जाइए सर, दस दिन रहकर आइए, लिख कर दे दूं अगर आपकी जिंदगी ना बदले सर।
नक्की मनाचा स्वभाव बदलण्यासाठी नक्की एकदा हा कोर्स करा आणि आपलं जीवन सुलभरित्या आणि सुखी बनवा, अशी मी असे विचारधारा ठेवणाऱ्या व्यक्तींना विनंती करतो. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.